राधानगरी तालुक्यातील कसबा तारळे इथल्या जनता सहकारी वाहतूक संस्थेच्या मालकीची जमीन आहे. ही जमीन संस्थेचे उपाध्यक्ष अशोक पाटील यांनी परस्पर विक्री करून 9 लाख रुपये हडप केल्याची तक्रार संस्थेचे अध्यक्ष वसंतराव पाटील यांनी राधानगरी पोलिसात दिली आहे. त्यानुसार अशोक पाटील यांच्यासह अन्य सदस्यांवर गुन्हा दाखल करून उपाध्यक्ष अशोक पाटील यांना अटक केली आहे. राधानगरी तालुक्यात बॉक्साईट उत्खनन सुरू असताना त्याची वाहतूक करण्यासाठी काही सहकारी वाहतूक संस्थांनी वाहतुकीचा ठेका घेतला होता. त्यामध्ये कसबा तारळे इथल्या जनता सहकारी वाहतूक संस्थेचाही समावेश होता. या व्यवसायातून संस्थेला झालेल्या फायद्यातून संस्थेनं तारळे इथं जमीन खरेदी केली होती. गेल्या 10 वर्षापासून बॉक्साईट उत्खनन बंद झाल्यानं या संस्थेचं कामकाज ठप्प झालं होतं. दरम्यान संस्थेच्या तारळे इथल्या 26 गुंठे जमिनीची बाजारभावाप्रमाणे 80 ते 90 लाख रुपये किंमत होत असताना ती केवळ शासकीय दराप्रमाणे 9 लाखाला विकण्यात आली. संस्थेचे उपाध्यक्ष अशोक पाटील यांनी आपला मुलगा शत्रुघ्न पाटील आणि त्याची पत्नी सई पाटील यांच्या नावे ती जमीन करून संस्थेची फसवणूक केली आहे. त्यामुळे संस्थेचे अध्यक्ष वसंतराव पाटील यांनी उपाध्यक्ष अशोक पाटील यांच्यासह 8 सदस्यांविरोधात राधानगरी पोलिसांमध्ये फसवणुकीची तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार राधानगरी पोलिसांनी गुन्हा दाखल करून उपाध्यक्ष अशोक पाटील यांना अटक केली आहे.